गॅसवरती एक पातेलं ठेवलं आहे. पातेलं चांगलं तापलं की यात एक पळी तेल घालायचे. तेल थोडंसं तापलं की त्यात एक मध्यम आकाराचा कांदा घालायचा आहे. कांद्याचे उभे काप करून घेतलेत. लगेचच 1 चमचा आलं लसूण पेस्ट घालूयात. थोडंसं मीठ व हळद घालून 1 मिनिटभर कांदा व आलं लसूण पेस्ट आपल्याला यात परतून घ्यायची आहे. आता अर्धा किलो स्वच्छ धुवून घेतलेलं चिकन या मसाल्यामध्ये घालून आपण हे परतून घेणार आहोत. सुरुवातीला पाणी न घालता चिकन या मसाल्यामध्ये 1 ते 2 मिनिट सतत हलवत राहून परतून घ्यायचं आहे. 2 मिनिटानंतर यावरती आपण एक ताट झाकून ठेवायचे. या ताटात थोडंसं पाणी घालायचं आहे. 2 ते 3 मिनिटांनी यातलं हे पाणी जे आहे ते गरम होईल. आता हे गरम पाणी आपण चिकनमध्ये घालायचे आणि पुन्हा ताटावरती थोडंसं पाणी घालायचं आहे. ताटावरती पाणी घालून ते पाणी चिकनमध्ये ॲड करण्याची जी प्रोसेस आहे ती फक्त एकदा ते दोनदाच करायची आहे, नाहीतर चिकनमध्ये जास्त पाणी होईल. हे बॉयलर चिकन असल्याकारणाने 15 ते 20 मिनिटात उकडून तयार होते. 20 मिनिट झालेत, चिकन उकडून तयार आहे. आता आपण भाजीसाठी लागणारा मसाला तयार करून घेऊयात. गॅसवरती एक कढई तापवण्यासाठी ठेवली आहे. कढई चांगली तापली की कढईत थोडंसं तेल घालायचं आहे आणि एक मोठ्या आकाराचा कांदा ज्याचे मी उभे काप केले आहेत तो चांगला भाजून घ्यायचा आहे. कांदा लालसर रंगावरती भाजून झाला आहे, तो आता एका प्लेटमध्ये काढून घेऊयात आणि शिल्लक राहिलेल्या तेलात अर्धी वाटी खोबरं लालसर रंगावर भाजून घेऊयात. खोबरं चांगलं भाजून झालेलं आहे. आता थोडंसं दगडफूल भाजून घ्यायचं आहे. या ठिकाणी मी 1 चमचा खसखस व तीळ, 2 विलायची, थोडंसं स्टारफूल, 4-5 मिरे, अर्धा चमचा शहाजिरे, 1 चमचा डाळवं व 4 लवंग आणि 1 इंच दालचिनीचा तुकडा घेतला आहे. हे सर्व मसाले आपल्याला चांगले भाजून घ्यायचेत. मसाले भाजून झाले आहेत. आता कोथिंबीर कढईत फिरवून घेऊ, म्हणजे तेल व शिल्लक राहिलेले मसाले त्यासोबत निघून येतील. मसाले थंड करून घ्यायचे आहेत आणि त्यानंतरच ते आपल्याला मिक्सरमधून बारीक करून घ्यायचे आहे. मसाला थंड झालेला आहे. थंड झाल्यानंतर याला आपण मिक्सरमधून बारीक करून घेणार आहोत. यामध्ये मी 2 हिरव्या मिरच्या आणि 1 चमचा आलं लसूण पेस्ट देखील घातलेली आहे. मसाला आपण पाणी न घालता मिक्सरमधून बारीक करून घेणार आहोत. यामुळे आपलं खोबरं जे आहे तर ते लवकर बारीक होतं. तर बघा या ठिकाणी अशा पद्धतीनं ही पेस्ट जी आहे ती मी एकदम बारीक करून घेतलेली आहे. फक्त 2 ते 3 चमचे पाण्याचाच वापर मी या ठिकाणी केलेला आहे. आता भाजीला आपण फोडणी देऊन घेणार आहोत. तर कढईमध्ये मी 1.5 पळी तेल घेतलेलं आहे. आपण चिकन बॉईल करताना देखील तेलाचा वापर केला होता, मसाला भाजताना देखील तेलाचा वापर केला होता, त्यामुळे फक्त 1.5 पळी तेलच या ठिकाणी घातले. आता यामध्ये आपण बारीक करून घेतलेला मसाला घालणार आहोत. मसाला आपला तेलामध्ये चांगला फ्राय करून घ्यायचा आहे. तर मिक्सरच्या भांड्याला जो लागलेला मसाला आहे थोडंसं पाणी घालायचं आहे आणि तो मसाला देखील यामध्ये घालून घ्यायचा आहे. मसाला कंटिन्युअस हलवत राहायचा आहे, म्हणजे मसाला खाली लागणार नाही आणि आपल्याला त्याला तेल सुटेपर्यंत चांगलं परतून घ्यायचं आहे. वाटण तेलामध्ये चांगलं फ्राय झालेलं आहे, साईडने त्याला तेल सुटायला सुरुवात झाली आहे. आता यामध्ये आपण ड्राय मसाले घालूयात. तर 1 चमचा लाल मिरची पावडर, 1 चमचा धनेपूड, अर्धा टीस्पून हळदी पावडर आणि 1.5 चमचा चिकन मसाला घातलेला आहे. तर या ठिकाणी मी सुहानाचा चिकन मसाला वापरलेला आहे. सर्व मसाले परत एकदा चांगले मिक्स करून घ्यायचे आहेत आणि तेलामध्ये चांगले फ्राय करून घ्यायचे आहेत.
एखाद मिनिटभर आपण सर्व मसाले चांगले परतून घेतलेत. आता यामध्ये आपण बॉईल केलेलं चिकन घालणार आहोत. चिकन घातल्यानंतर ते सर्व चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्या पातेल्यामध्ये आपण गरम पाणी करण्यासाठी ठेवणार आहोत. आता भाजी तुम्हाला कितपत पातळ किंवा घट्ट हवी आहे त्या प्रमाणामध्ये पाणी घालायचं आहे. तर सुरुवातीला मी अर्धी वाटी पाणी घातलेलं आहे आणि त्यानंतर जवळजवळ एक ग्लासभर पाणी मी गरम करून यामध्ये घातलेलं आहे. 4 ते 5 मिनिट ही भाजी चांगली उकळून घेतली आहे. उकळल्यानंतर तुम्ही पाहू शकता चांगली भाजीला तरी सुटलेली आहे. आता यावरती आपण बारीक चिरलेली कोथिंबीर घालूयात. गावरान पद्धतीने चिकनची रस्सा भाजी तयार झालेली आहे. भाकरीसोबत भातासोबत तुम्ही ही एन्जॉय करू शकता.